नमस्कार, या क्षणाची सर्वात मोठी बातमी. भाजप आणि शिंदे गटात मोठा वाद. मुख्यमंत्र्यांच्याच बालेकिल्ल्यावर भाजपचा डोळा. शिंदे गट आक्रमक, राजकीय वर्तुळात एकच खळबळ. सविस्तर माहितीसाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. दरम्यान मध्य प्रदेश, राजस्थान आणि छत्तीसगड विधानसभा निवडणुकांमध्ये मोठं यश मिळताच ठाणे जिल्ह्यातील भाजप नेते पुन्हा एकदा आक्रमक झालेले पाहायला मिळत असून थेट मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा बालेकिल्ला असलेल्या ठाणे जिल्ह्यातच भाजप पूर्वीप्रमाणे लहान भावाच्या भूमिकेत वावरायला तयार नाही. त्यामुळे मुख्यमंत्र्यांचे पुत्र खासदार श्रीकांत शिंदे यांच्या कल्याण या लोकसभा मतदारसंघात त्यांना वारंवार डिवचण्याचा प्रयत्न भाजप नेते करताना दिसत आहे. दरम्यान विधानसभा निवडणुकीचे निकाल जाहीर होताच कल्याण पूर्वचे भाजप आमदार गणपत गायकवाड यांनी संपूर्ण जिल्ह्यात यापुढे भाजपचे खासदार असतील असं वक्तव्य करत थेट शिंदे पिता पुत्रांना शिंगावरती घेतलं आहे. खरं तर यापूर्वी देखील ठाणे लोकसभा मतदारसंघावर भाजपने दावा केला होता. गेल्या काही महिन्यापासून सुरू असलेल्या या कुरघोडीच्या राजकारणाकडे डोळेझाक करणाऱ्या शिंदेच्या नेत्यांनी देखील यावेळी मात्र भाजपच्या आरेला कारे म्हणण्यास सुरुवात केली असून भाजप आणि शिंदे गट मुख्यमंत्र्यांच्या बालेकिल्ल्यातच आमनेसामने आला असून सत्तेत मित्रपक्ष असलेल्या भाजप आणि शिंदे गटात मोठा वाद पेटला आहे. त्यामुळे राजकीय वर्तुळात एकच खळबळ उडाली आहे. दरम्यान ठाणे जिल्ह्यात पूर्वी जनसंघ आणि नंतरच्या काळात भाजपचे खासदार निवडून येत होते. रामभाऊ मळानी, प्राध्यापक राम कापसे यांच्यासारख्या नेत्यांनी ठाणे डोंबिवलीचे खासदारपद भूषवले. परंतु शिवसेनेचे जिल्हाप्रमुख स्वर्गीय आनंद दिघे यांनी युतीच्या राजकारणात जुना ठाणे लोकसभा मतदारसंघ शिवसेनेकडे खेचून घेतला. तेव्हापासून भाजप आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या जुन्या जाणत्यांच्या मनात ही सल कायम आहे. लोकसभा मतदारसंघाच्या पुनर्रचनेत जुन्या ठाणे लोकसभा मतदारसंघाचे विभाजन होऊन नवा कल्याण मतदारसंघ अस्तित्वात आला. या पुनर्रचनेनंतर तरी कल्याण डोंबिवली भाजपला मिळेल या आशेवर या पक्षाचे नेते होते. मात्र नरेंद्र मोदी हे केंद्रीय राजकारणात येण्यापूर्वी झालेल्या 2009च्या निवडणुकीत हा मतदारसंघ पुन्हा शिवसेनेच्या ताब्यात गेला. मोदी लाटेनंतर मात्र ठाणे जिल्ह्यात राजकीय समीकरणं बदलली असल्याचं भाजप नेत्यांचं म्हणणं आहे. त्यामुळेच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे पुत्र खासदार श्रीकांत शिंदे यांच्या मतदारसंघावरती भाजप नेत्यांचा डोळा आहे. एवढंच नाही तर या संदर्भात भाजपच्या नेत्यांकडून सातत्याने आता दावे देखील करण्यात येत आहे. मात्र याच मुद्द्यावरून आता मुख्यमंत्री शिंदे गट देखील आक्रमक झाला असून कोणत्याही परिस्थितीमध्ये भाजपचा या ठिकाणी वरचष्मा सहन केला जाणार नाही असा आक्रमक पवित्रा शिंदे गटाने घेतल्याची माहिती समोर आली आहे. त्यामुळे सत्तेत मित्रपक्ष असलेल्या भाजप आणि शिंदे गटात सर्व काही अलबेल नसल्याचं बोललं जात आहे.